ठिकाणी सोनोडे गावचे आमचे प्रगतीशील शेतकरी दादू कुंभार जे बुवा त्यांना सगळेजण म्हणतात त्यांच्याकडून आपण आत्ताची शेती बदललेली शेती शिवाय यंत्रणा करणारी शेती आणि फार पूर्वीपासून यांच्या घरामध्ये असं बैलजोड बैलजोडीनं ते शेती करतायत त्यांना विचारू आपण काय बदल झालाय नक्की नाव सांगा तुमचं माझं नाव दादू चंद्रू कुंभार बरं का गाव मग इथं आता शेती यंत्रणेनं हे कोकण भाग आमचा यंत्रणेनं काय चालत नाही बैलजोडी असली तर शेती करायची बर यंत्रणा काय आपलं डोंगर रान उचलून जा यंत्रणा आणि यंत्रणेला वर चढता येत नाही बैल असल्यानंतर चिकोल करून म्हणा किंवा उतरायला म्हणा नाचणं येणार वरी येणार ही ही, ही जनावर नसल्यामुळे काय होईत नाही आणि आता ही पोर असे शिक्षक आहे चष्णी म्हणजे त्याच काय ज्ञानच नाही आता काय मोबाईल बघणं नसतं आणि त्या मोबाईल बघून यंत्रणा त्यांची चालती बरं आम्ही शेतकरी जर नसलो तर खाणार काय बरोबर कुणी असू रे साहेब असू कुणी आणि कुणी असूरे शेतकरी हे हो पाहिजे आणि शेतकऱ्याने कष्ट केल्याशिवाय काय मिळते पण आता आपल्या भागाला जनावर हे आता अभयवारण्य झाले वाघ आहे शिव आहे कोणत्या जनावर ना गव आहे डुकरा आहे डुकर आहेत आता होत ऊस लावलेला बघितलं का नाही तर दिसला का जो उस पर डुकरांनी सारा सत्यानाश नाश के केला म्हणजे त्रास अहो हे करीन आता हे सारे आता तुमची आमची शेती जी ही पडली ती कशाने पडली ते नाही झालं आता ते पोराने केलं बघितलं डुकराने हे केलेलं त्याला वाईट वाटलं आता मग शेती करायची नाही अरे करायची नाही म्हणून तरी खायचं काय बरोबर आहे अशा यंत्रणा झाल्या आता काय दुसरी ही यंत्रणा नाही ही यंत्रणा असली तर लोक बैल का पाळायची बंद झाले बैल पाळायची बंद झाली शेतकरी हे कोण पाहते यंत्रणा ते म्हणते खाली बघितलं खाली यंत्रणा चालती रान मैदा मोठं रान नाही हो आपल्या कोकण भागात रान छोटस आहे नाही होत आपले आता हे ओर आता पेढ्या मी करतो रोप केली काल आता पाच सात बा हे घातलं भात गाठलं बारा तेराशे तेरा, तेरा हजार रुपये आले आलं म्हणजे ते कष्ट केलं म्हणून आलं का मग ते कष्ट नसते केलं तर पोरं म्हणजे नग बैल आणि बैल नग म्हणून कसं म्हणलं बा आपली शेती कोण करायची यंत्रणा यंत्रणेला आता पैसे घालायला आहे का पैसे त्यांचे यंत्रणा कशी चालते आपल्याला आपण शेतकरी पैसा तर मिळेना ही जनावर काय असता घालायचा नेऊन कामापुरती हानायची मोकळीच यात बुवा मला एक बदल सांगा जी या शेती आपण ट्रॅक्टरने यंत्रणा करतोय ती शेती आणि आपण ही अशा बैलाकडून केली शेत काय फरक बैला शेती चांगली यंत्रणा तुमची आता दिसली का नाही की जर माती के केली तर यंत्रणा किती चार बोट टाकते बैलाची यंत्रणा डेकाळ पण राहते खाली रान पण पोकाळ राहते हे यंत्रणे तर राहत नाही ह्याला आता हे पाण्यानं प्याल की ओरण कौंदी दरतं सपाट राहतं खाली काही नांगरी खाली आळ टेकायला जागा नाही तशी बैलाची नाही बैलाच्या तासात खाली मुळी जगते

अशी एंट्रंट आहे म्हणून मी चिती पिकायला कमी आली पूर्वी आपल्या गावात भरपूर म्हणजे प्रत्येक घरटी बैल होता अहो काय तुम्हाला सांगू तुमच्या सा बैलासाठी मी अंब गेलो पाडा होता असा पण त्या डॉक्टरने सांगितलं पहाडा म्हटलं मारनाड पण म्हटलं तुमच्या समजुतीसाठी इंजेक्शन तुझा आजा म्हटलाच द्या मेला तर पण इंजेक्शन देऊन करा असं म्हणजे हौस उठी हौस होती हौसूत हौ श्यामू तुमचा हे असे गाणं म्हणायला गेले ओ काय आम्ही बाबा रुपया दीड रुपयानं रोज केला कोणता कुठून खाला आता ती तुम्हाला आता तुम्हाला एवढं नाक लागलं बत्तास तरी त्यात खाडा खाडा आहे त्यात आम्ही तर आम्ही असं झाडून पकडून कोणता दळणात घालून खाला म्हणून अजून आम्ही आता चौऱ्याऐंशी वय चौर्याऐंशी वय हो तुम्ही जे काम करता ते आता पोरकाला पोरांनी जमत असणार असे काय होत नाही जमत एकोणीशे बेचाळीसचा माझा जन्म स्वातंत्र्य पूर्व जन्म आहे हा बरोबर आहे पण हे बदल किंवा ला कि हा। आता बघा बोहा आपल्यात सकाळची लोक व्यायामला जायला लागले ते शेताकडे बघा पूर्वी कसं घराला कुलू लावायचं ना शेता चटणी भाकरी घेऊन शेताकडे जायचं मग हे वाटतंय का कुठेतरी फरक पडायला लागलाय की बाबा आजार कशाने नव्हते आता पावसूर मग तुझ्या पार वर्जा करून पाऊस तू बैल घेऊ हा हा एवढे चढायचं आणि एवढं उतरायचं हे यायम तेच आता काल बाळू नांगरेला तुम्ही सांगितलं फिरायला जाताय असले दुसरे जनावर असले डोंगराला गेला यायम होईल चार पेंट या आणली आणले वज होते का असं आहे आता हे आसुटी झाली काय नाही होणार आणि इथं मोहरात तिकीट लावूनच जनावर बघितलं पाहिजे तिकीट लावून बरोबर अगदी आता आपल्या गावात बघा तुमची एक जोडी आहे नाव्या ते सर्जुनाची आपल्या ह्यांची एक आहे म्हणजे आपल्या गावात प्रत्येक घरचे एक बैल होता पहिला आम्ही लहानपणापासून बघतोय दोन दो जोडी जोडी असायची मग जोडीच आता म्हणजे बंदच झालेलं आहे हा पैरा पहिरा पैरा पैरा आता पैरा पण बंद झाला आणि आता आता खरं तर तुमचा आदर्श घ्यायला पाहिजे तरुण पिढीनं आज तुमचं वय चौऱ्याऐंशी वय आहे तरी देखील तुमचं ती जीव जीव शेतक बैलावरती जीव पूर्वीपास आहे तसाच आहे म्हणजे आज इतकं पेंड जर बघितली बैलाचा खाना बघितला तरी कितीतरी आहे महाग आहे तरी, तरी पण आज इकडं बोललं पाहिजे तुम्ही आता म्हटला की आपली नांगरणी केली शेतीची पाहिजे मूळ जायला बरोबर आहे तसं यंत्राच तसं नाही ट्रॅक्टरचं जे कापून काढ कापून काढ खाली कठीण आहे ते खाली कठीण आहे बरोबर आहे शिवाय आणि आता पूर्वी बघा आपण गो खत टाकायचो हो, गार शेणखत टाकायचं पण आता काय झालंय औषध मारलं हे योग्य आहे का आता शेतीला काय नाही शेतीला आपल्याला खायला योग्य नाही शेतीला पाकच नाही शेतीला पाकच नाही आता तण जाळून टाकते मग आता तण गवात जाळत तेच भात आहे का नाही बरोबर मग त्याला काहीतरी पिकट होतो का नाही त्याचा शंभर टक्के होणार आपण आता भाजी बघा इकडे लांब डोळक एवढं वांग कशा नव्हते ते औषधाने ते होते पूर्वी तसं नव्हतं त्या पावटे शेगाव पावटे शेग प्याले तर माणसा जोखन जायच होत पावटे ते पावटा पा सुद्धा आता रासायनिक झाला नाही पावट असायच बाजारात वास वास बघूनच पोट भरलं पाहिजे हे कुठं बंद झाले सगळं काल भाई होत हा तुम्हाला वाटते प्रत्येकाकडे अशी जोडी असावी अशी शेती केली पाहिजे प्रत्येकाकडे जरी मला काय म्हणायचं नाही तुम्हाला जमलं तुमचा योग माझा करून आवडणी होती नाही होती योग याग जनावर घरात वैरण खाणार आहे त्याला काय तुम्हाला धान्य घालायचंय का काय घालायचं नाही बरोबर आहे काटाणा रानातली वैरण आणून त्याला टाकणे एवढीच मेहनत बरोबर बरोबर कशी लागते का त्याला त्याल घालायचं आहे ट्रॅक्टरला त्याल घातलेच पाहिजे बिन घालताय ते नाही म्हणून मी आपलं म्हणतो प्रत्येकाला मी सांगतो अरे पाहिजेच अजून पाहत बाळू पटल्याने मी आता चाळीस वर्ष झाले बैल यंदा पाकते ठकले की म्हटलं मला नवी मला काही जमाच नाही बायको मागण्या केलेली काय बघित नाही सगळी मग म्हटलं आता काय करायचं आपल्याला निघत नाही दात नाही तो दात काय म्हटलं अशी म्हणजे आमची आमच्या शेतगावातील प्रगती शेतकरी दादू बुवा यांनी आता शेतीविषयी आपला अनुभव सांगलेला आहे खरंच त्यांच्या मनाप्र मताप्रमाणे हे जे या हात यंत्र लागलेलं आहे हे हात कुठंतरी या बैलजोडीकडे आलं पाहिजे पारंपरिक शेती केली पाहिजे तरच आपल्या उद्याचं भविष्य सुरक्षित असेल